मरीआई चौक येथील जुन्या रेल्वे पुलाची दुरवस्था लक्षात घेता तो पूल पाडून नव्याने बांधण्यात येणार आहे. त्यामुळे पुढील एका वर्षासाठी शहरातील महत्त्वाचा रस्ता पूर्णपणे बंद राहणार आहे. सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी जारी केलेल्या आदेशानुसार नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस ते आठ डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते मरीआई चौक हा मार्ग दोन्ही बाजूने वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. हा नवा पूल उभारण्यासाठी तब्बल एक वर्ष लागणार असल्याची माहिती समोर आली आहे. आता पर्यायी मार्ग याप्रमाणे: मंगळवेढा रोडवरून हैदराबाद, तुळजापूर, विजापूर किंवा पुण्याकडे जाणारी वाहने नवीन विजापूर रोड मार्गे केगाव बायपासने वळसा घेतील. देगाव आणि दमानी नगर परिसरातील रहिवाशांसाठी Jagtap hospital, C N S hospital, Jankar Nagar, नवीन रेल्वे बोगदा, अभिमानश्री नगर, अरविंदधाम वसाहत ते जुना पुणा नाका असा पर्यायी मार्ग वापरावा लागेल. मरीआई चौक ते एस टी स्टँड किंवा छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जायचे असल्यास वाहन चालकांनी शेटेनगर रेल्वे बोगदा, Khamitkar apartment, M S E B office, Nirale वस्ती मार्गे जावे. तर रेल्वे स्टेशनच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांनी मरीआई चौक, नागोबा मंदिर, रामवाडी पोलीस चौकी, रामवाडी दवाखाना, मोदी बोगदा, जांबमुनी चौक, मोदी चौक, कुमार चौक असा मार्ग वापरावा. सोलापूरकरांना पुढील एक वर्ष काहीसा वळसा घालून प्रवास करावा लागणार आहे. वाहतूक पोलिसांनी नागरिकांना पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याचे आणि सहकार्य करण्याचे आवाहन केलं आहे. या काळात संयम बाळगा आणि सुरक्षित प्रवास करा हीच अपेक्षा. पाहत रहा सोलापुरी कट्टा न्यूज. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.